नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करून घेऊ शकता. व्हिडिओ करण्याच्या मागचं एकच कारण आहे, आज या ठिकाणी 7 डिसेंबर आहे. आज आपला शेवटचा दिवस आहे. महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी जे काही चालू घडामोडीचे आपण टेस्ट सिरीजचा कोर्स लॉन्च केला होता, 6 डिसेंबरपर्यंत तुम्ही या ठिकाणी ॲडमिशन घेऊ शकत होतात. आज 7 डिसेंबर आहे. आज या ठिकाणी पहिली टेस्ट सिरीज आपली ऑलरेडी पडलेली आहे. या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, फक्त तुम्हाला सांगतो, तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअरला जायचं आहे, Current Affairs Marathi नावाचं ॲप्लिकेशन सर्च करायचं आहे. हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल करून तुमच्या मोबाईल नंबरने लॉग इन करायचं आहे. त्याच्यामध्ये पोलीस भरती 2025-26 हा कोर्स दिसेल. हा कोर्स तुम्हाला खरेदी करायचा आहे. कोर्सची किंमत फक्त आजच्या दिवस कोर्सची किंमत 99 रुपये असेल. उद्यापासून या कोर्सची किंमत ॲटोमॅटिकली 200 रुपये होऊन जाईल. या कोर्समध्ये तुम्हाला नेमकं काय भेटणार आहे, प्रत्येक रविवारी मागच्या आठवड्यावरील चालू घडामोडीची टेस्ट मिळणार आहे. प्रत्येक रविवारी तुम्हाला एका स्पेशल टॉपिकवरती चालू घडामोडीची टेस्ट मिळणार आहे. प्रत्येक महिना संपला की त्या संपूर्ण महिन्यावरील चालू घडामोडीची टेस्ट मिळणार आहे. जेव्हा तुमची पोलीस भरती या ठिकाणी जवळ येईल तेव्हा संभाव्य प्रश्नपत्रिका टेस्ट सिरीजमध्येच तुम्हाला चालू घडामोडीच्या मिळणार आहेत. आणि जेव्हा तुमच्या डेट डिक्लेअर होतील पोलीस भरतीच्या तेव्हा संभाव्य चालू घडामोडीच्या सुद्धा टेस्ट तुम्हाला 100-100 मार्काच्या या ठिकाणी प्रोव्हाइड केल्या जातील. या सर्व टेस्ट सिरीज, हा सर्व कोर्स हा फक्त चालू घडामोडीचा असणार आहे. तुम्हाला फक्त काय करायचं आहे, मोबाईलमध्ये Current Affairs Marathi नावाचं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे प्ले स्टोअरवरून, मोबाईल नंबरने लॉग इन करायचं आहे आणि हा कोर्स परचेस करायचा आहे. ऑलरेडी कोर्स हा 2 डिसेंबर ते 6 डिसेंबरपर्यंत या ठिकाणी आपण लॉन्च केलेला होता. याच्यामध्ये बऱ्याच जणांनी ऑलरेडी ॲडमिशन घेतलेलं आहे. आता फक्त थोडेसे विद्यार्थी या ठिकाणी राहिलेले आहेत. हे जे काही सुरुवातीचे 650 विद्यार्थी आहेत यांनाच आपण हा कोर्स या ठिकाणी 99 रुपयाला देऊ शकतो. त्याच्यानंतर किंमत ॲटोमॅटिकली 200 रुपये होऊन जाईल. ठीक आहे, बिलकुल या ठिकाणी कोणालाच जबरदस्ती नाही, कंपल्सरी नाही. तुम्हाला जितकं जास्त प्रॅक्टिस करायची इच्छा असेल किंवा जितकी जास्त तुम्ही प्रॅक्टिस करताल तेवढंच तुम्हाला एक्झाममध्ये फायदा होतो. एक्झाममध्ये तुम्हाला चालू घडामोडीचे प्रश्न सोडवायला सोपे जातात. त्या उद्देशाने आपण हा टेस्ट सिरीजचा कोर्स लॉन्च केला आहे. ठीक आहे.